अरे पोरांनो, तिकडे काय करू राहिलात? इकडे या लवकर.
मी बसणार, मी बसणार, मी पहिला, मी पहिला, मी पहिली, मी पहिली.
गप्पा बसा सगळ्यांनी, अगदी गप्पा बसायचा. आजी आजोबांना त्रास द्यायचा नाही.
हो मी.
हे मातोश्री बुद्धाश्रम, इथे वय झालेल्या सगळे आजी आजोबा एकत्र राहतात. आजी आजोबांसोबत नीट राहायचं, नीट वागायचं, दंगा करायची नाही, समजलं?
हो मी.
पळा आता पळा.
जाओ, भाग के जाओ.
अहो चला लवकर, तुम्ही किती उशीर करताय?
अगं आलो ग, आलो.
चला लवकर.
अगं आलो ग. अरे कोण आले भेटायला आज?
अगं भेट आजी आजोबांना.
अगं बाई, किती गोड. मी तुझ्यासाठी एक गंमत आणली आहे बघ.
बघू.
तुझ्यासाठीच आणली आहे.
बघू. काय चाललंय तुझं?
फक्त तुझ्यासाठीच आणली आहे बरं का.
अगं दाखव ना ग. अगं दाखव ना ग. अच्छा.
अहो थांबा तुम्ही.
काल मी बघितलं असं म्हणालीस लाडू संपलेत.
हो मग मला माहीत होतं ना आज 7 तारीख, सुनीता येईनच लेकरांना घेऊन, म्हणून त्यांच्यासाठी जीव लावून ठेवले होते. धर बाळा.
होय आजी, माझी आजी पण सेम असेच लाडू बनवायची. खूप लहान होते ना, आजी आठवत नाही, पण तिच्या हाताची चव आठवते.
प्रेमाची चव साऱ्या जगात एकसारखी असते पोरी.
मॉम म्हणते माझे आजी आजोबा देवा घरी गेले.
काय ते सांगतो हो तुला. बस अगं, ते देवा घरून तुझ्यावर लक्ष ठेवत असतील हो.
तुम्ही ते का आहात? तुम्हाला नाही येत का तुमच्या नात नातवंडाची आठवण?
येते ना, खूप येते, खूप खूप येते.
असो असो, सुनीता दर महिन्याच्या 7 तारखेला येतेच आणि असे गोड गोड पाहुणे घेऊन येते, म्हणूनच जगतोय बघ आम्ही, नाहीतर केव्हाच.
ओ शांत बसा तुम्ही, आधी मीच जाणार आहे.
अजिबात नाही, आपलं काय ठरलंय, आधी मी जाणार.
आधी आपलं असं काही ठरलेलं नव्हतं. आधी मी जाणार, माझं वरती बोलणं झालंय.
माझं पण वरती बोलणं झालंय, आधी मी जाणार.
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 माय काका, तुम्ही लहान आहात का? हे पाहुणे काय समजतील तुम्हाला? आजी आजोबा तर भांडणं करताय.
तुला सांगतो सुनीता, कधी भांडण कधी रुसवा, दिवसभरासाठी विषय मिळतो आणि जगण्याला निमित्त.
इकडे बघ पोरी, हसते कशाला?
मी लहान असताना माझी आजी पण माझे तोंड पदराने सेम असेच पुसायची.
अगं पोरी, जगात कुठेही जा, बापाच्या कौतुकाची थाप आणि आईच्या पदराचं माप एकसारखंच असतं.
तुम्हाला घरची आठवण येत नाही का?
येते ना, पण आता दोघंच एकमेकांचं घर झालंय बघ.
तुटलेल्या लाकडावर पाखरू येऊन बसावं तसं होतं बघ तुम्ही आल्यावर.
माय काका, तुम्ही सांगतात ना जुनं आठवायचं नाही आणि
मागचं साठवायचं नाही.
अगं पोरी, तुला कस काय माहिती आहे वाक्य?
माझा डॅडा बोलतोस.
कुठे राहतीस पोरी?
वरद गणपती आहे ना, त्याच्या समोर आहे घर आमचं.
नाव काय पूर्ण तुझं?
आसावरी संदीप पांढरकर.
तुझ्या डॅडाचं पूर्ण नाव काय?
संदीप श्रीकृष्ण पांढरकर.
श्रीकृष्ण पांढरकर
म्हणजे आजोबा.
बाळा.
आजी.
बाळा,
तुम्ही मला सोडून इथे का आला? मी रोज रात्री तुमची आठवण काढते. संध्याकाळी सोसायटी खाली मंदिरात सगळ्यांचे आजी आजोबा यायचे, फक्त तुम्हीच नव्हता.
आम्ही घर नाही सोडलं ग पोरी.
सरस्वती.
ते काही नाही, आता तुम्ही चला माझ्यासोबत, आपण आपल्या घरी जाऊ.
नाही ग पोरी, तू जा आणि आम्हाला इथं कधी कधी भेटायला येत जा.
नाही, तुम्ही चला माझ्यासोबत, नाहीतर मी तिथं थांबते.
बाळा, मम्मी डॅडा तुझी वाट बघत असतील ना? ते नाही राहू शकत तुझ्याशिवाय. तू जा.
ते तुमच्याशिवाय राहू शकणार ना, मग मी पण त्यांच्याशिवाय राहू शकते. मी इथेच थांबणार. तुम्ही थांबा इथं, मी 2 मिनिटात तुमचा फोन मिळेल. हॅलो डॅडा, तूच बोलतोस ना रे की खोटं बोललं की दे ओ पप्पा कान कापतो? तू तर माझ्याशी खूप मोठं खोटं बोललं. पण मी देव पप्पांना सांगणार, माझ्या आई वडिलांचे कान नको कापू. आई वडील वृद्धाश्रमात आणि मुले पाळणाघरात ठेवणे तुझी मजबुरी असते ना. पण आता काही नाही, मला आता आजी आजोबा भेटलेत. आणि तुला कधी मला भेटावंसं वाटलं ना की पहिल्यांदा तुझ्या आई वडिलांची परमिशन घे, नंतरच मला भेट. बाय.
धन्यवाद.